ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सातपूर त्र्यंबक रोडवरील ITI सिग्नलजवळ चालत्या रिक्षावर गुलमोहरचे वृक्ष उन्मळून पडल्याने दोन जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाने तातडीने धाव घेतली व रिक्षात अडकलेल्या दोघांना रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेत रिक्षाचालक पोपट सोनवणे व एक प्रवासी महिला शैला पटनी या दोघांचा मृत्यू झाला आहे. ही रिक्षा शहरातून सातपूरकडे निघाली होती. चालत्या रिक्षेवर अचानक झाड पडल्याने दोघांनाही जीव गमवावा लागला आहे. मान्सूनपूर्व काम पूर्ण न केल्याने हा अपघात घडला असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून शहरातील धोकादायक झाड तोडण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.